ओम गण गणपतये नमहा. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व भारतीय बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी काहीही खर्च येत नाही व बेल आयकॉन दाबल्यामुळे तुम्हाला सर्व व्हिडिओ विना अडथळा पाहता येतात व चॅनलवरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला यूट्यूबतर्फे नोटिफिकेशन मिळते. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, आर्थिक परिस्थिती सुधारण्याची मनापासून इच्छा आहे, त्यांनी आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आवश्यक असलेल्या शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान देणाऱ्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलला बराचसा वेळ द्यावा. म्हणजेच सर्व झालेले व येणारे व्हिडिओ संपूर्ण पाहावेत किंवा ऐकावेत ही विनंती. तर मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होता येते याची बऱ्यापैकी आपल्या देशात जागृती झाली आहे. त्यासाठी डीमॅट काढण्याचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. परंतु मित्रांनो, फक्त डीमॅट काढून किंवा कोणताही अभ्यास न करता कुणीतरी सांगितले म्हणून शेअर्स घेतले तर नफा होईलच याची खात्री नाही. परंतु एखाद्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करून शेअर्स खरेदी केला तर त्यातून नफा होण्याची शक्यता कित्येक पटीने वाढते. मित्रांनो, शेअर्स गुंतवणूक करण्यासाठी त्या शेअरच्या कंपनीचा अभ्यास केला पाहिजे हे सर्वांना पटते, परंतु अभ्यास काय करावा हे माहीत नसते. तरी आज मी तुम्हाला आज मी तुम्हाला लाईफ अँड हेल्थ इन्शुरन्स ह्या सेक्टरमधील टॉपची तसेच आपल्या शेअर शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेल्या सुमारे आठव्या नंबरची कंपनी असलेल्या L I C म्हणजेच लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ह्या कंपनीचा अभ्यास व ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे की नाही हा निष्कर्ष सांगणार आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ पाहावा किंवा ऐकावा ही विनंती. मित्रांनो, प्रत्येक कंपनीचे सहा मुद्दे स्वतंत्र वही करून लिहून घेतले तरी चालतील, कारण मी भरपूर कंपन्यांचे ॲनालिसिस आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. तर मित्रांनो, आजची कंपनी आहे L I C. तर मित्रांनो, या L I C company गुंतवणुकीसाठी उत्तम आहे का हे पाहण्यासाठी पुढीलप्रमाणे सहा गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. तसेच तुम्ही कमेंट कमेंटमधून सांगाल त्या कंपनीचे सुद्धा मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, समजा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एखादी कंपनी आहे व ती चांगली आहे का वाईट आहे याचा अभ्यास करायचा असल्यास त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, जास्तीत जास्त कंपन्यांची नावे कमेंट करावीत ही विनंती. तर आता अभ्यास चालू करू. मित्रांनो, प्रथम मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आजची कंपनी आहे L I C. जे त्या कंपनीचा अभ्यास करताना सहा मुद्दे पाहावे लागतील. त्यातला प्रथम मुद्दा म्हणजे कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंप कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे L I C, म्हणजेच Life Insurance Corporation of India. मित्रांनो, L I C he company life and health insurance ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, L I C सारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत H D F C life, I C C I Prudential, S B I life in S B I life insurance, life S B I life insurance. तर मित्रांनो, यासार म्हणजे L I C सारखंच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्यांपैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नावसुद्धा कमेंट करा. मित्रांनो, अभ्यासाचा दुसरा मुद्दा म्हणजे करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजेच चालू किंमत. मित्रांनो, L I C कंपनीची चालू म्हणजे आजची किंमत आहे दहाशे अठ्ठावीस रुपये वीस पैसे. मित्रांनो, अभ्यास अभ्यासाचा तिसरा मुद्दा म्हणजे बावन्न वीक हाय लो. बावन्न वीक हाय लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा सुमारे तेरा महिन्यातील जास्तीत जास्त भाव व कमीत कमी भाव. मित्रांनो, L I C कंपनीचा बावन्न वीक हाय आहे बाराशे बावीस रुपये व बावन्न वीक लो आहे पाचशे सत्त्याण्णव रुपये पस्तीस पैसे. म्हणजेच ह्या कंपनीचा शेअर्स जास्तीत जास्त बाराशे बावीस रुपये झाला होता व कमीत कमी पाचशे सत्त्याण्णव रुपये झाला होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असे दोन वर्षे मागे गेल्यास L I C कंपनीची लो किंमत होती पाचशे तीस रुपये व हाय किंमत होती बाराशे बावीस रुपये. मित्रांनो, L I C कंपनीच्या अभ्यासाचा चौथा मुद्दा म्हणजेच मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनी त्या कंपनीच्या शेअरची चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजार बाजारातील सर्व शेअरची संख्या. म्हणजे थोडक्यात त्या कंपनीचे सर्व शेअर्स विकले आत्ता चालू किमतीला विकल्यास जी किंमत तयार होईल तिला मार्केट कॅपिटल म्हणतात. तर मार् L I C कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे सुमारे सहा लाख पन्नास हजार तीनशे छत्तीस करोड रुपये. मित्रांनो, L I C कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे गरजेचे आहे, तो म्हणजे L I C कंपनीचा मागील पाच वर्षांचा नफा, जे नेट प्रॉफिट. मित्रांनो, L I C कंपनीला दोन हजार चोवीस साली चाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार तेवीस साली छत्तीस ह सॉरी हां छत्तीस हजार तीनशे सत्त्याण्णव करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार बावीस साली दोन हजार बावीस साली चार हजार तीन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली दोन हजार नऊशे करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार वीस साली दोन हजार सातशे बारा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, अभ्यास करण्याचा सहावा मुद्दा आहे तो म्हणजे त्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न. तर मित्रांनो, त्या म्हणजे L I C कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा आहे सुमारे शहाण्णव पॉईंट पाच टक्के. एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर त्यांचा हिस्सा आहे सुमारे झिरो पॉईंट एकोणीस टक्के. डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा आहे शून्य पॉईंट चौऱ्याण्णव टक्के. मित्रांनो, पुढचा पुढचा शेअर होल्डिंग पॅटर्नमधील पुढचा घटक आहे सामान्य नागरिक म्हणजेच पब्लिक. पब्लिकचा हिस्सा L I सीच्या शेअर्समध्ये सुमारे दोन पॉईंट तीस टक्के आहे. मित्रांनो, L I C कंपनीच्या सहा मुद सहा मुद्द्यांची माहिती बघितली तर त्यातून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, कंपनीचा नफा सतत वाढत आहे, त्यामुळेच त्यामुळेच शेअर सतत नवीन नवीन उच्च किंमत दाखवत आहे. म्हणजेच दोन वर्षापूर्वी पाचशे तीस रुपयांना असलेला L I C कंपनीचा एक शेअर्स सध्या दहाशे अठ्ठावीस रुपयाला मिळत आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन, कंपनीच्या शेअर्स होल्डिंग पॅटर्ननुसार सर्वात जास्त हिस्सा प्रमोटर म्हणजेच प्रवर्तकांकडे म्हणजेच मालकांकडे सुमारे शहाण्णव पॉईंट पाच टक्के हिस्सा आहे, म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन, कोणत्याही कारणाने म्हणजेच जागतिक घडामोडींच्या कारणाने, निगेटिव्ह बातम्यांमुळे किंवा एकूणच मार्केट खाली आल्यामुळे जेव्हा जेव्हा L I C कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून खाली येईल तेव्हा तेव्हा L I C कंपनीचा शेअर्स टप्प्याटप्प्याने खरेदी करण्यास हरकत नाही. L I C कंपनीचा शेअर्स गुंतवणुकीसाठी वार्षिक वार्षिक अभ्यासानुसार उत्तम आहे. मित्रांनो, L I C कंपनीच्या अभ्यासाचा व त्याच्या निष्कर्षाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असल्यास कमेंट करा व आपल्या जास्तीत जास्त प्रियजनांशी L I C कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती. धन्यवाद.